नमस्कार मॅडम हा माझा फोन आहे हा असा झाकजुक झाकजूक होते जी स्क्रीन आणि वरती जे रेंजच्या काढ आहेत ना त्या पण दिसत नाहीत सॉरी सर आय एम नॉट अंडरस्टँडिंग फोन चालू केला ना थोड्या वेळानंतर असा झाकजुक झाजूक होतो आणि काढ आहेत ना अचानकच दिसत नाहीत सर दिस इज कम्प्लिटली ओव्हरमॅन हे प्लीज स्पीक इन इंग्लिश झाकजुक रेंज रेंज काढ्या नॉट सीइंग आफ्टर सम टाइम सर आय एम नॉट गेटिंग वॉट यर ट्राईंग टू एक्सप्लेन मॅम ते काय होते लेट मी हँडल दिस येस प्लीज नोट इड डाऊन वन चिकन तंदुरी वन चिकन टिक्का फोर बटर नॅन अँड वन चिकन दम बिर्यानी एक्सक्यूज मी सर दिस इज नॉट अ रेस्टॉरंट दिस इज अ सर्व्हिस सेंटर हो हो होंडन दिस इज माय महाराष्ट्र त्यामुळे मराठीत बोलायचं आणि मराठी जमत नसेल ना तर सर्वसामान्यांना समजेल निदान अशा भाषेत तरी बोला पाडील मी सर हा मला माफ करा हा जमतय की तुमच्या मॅनेजरला पाठवा जय महाराष्ट्र